हाय फ्रेंड्स, तर गुड मॉर्निंग. आज आहे हरतालिका आणि आमचे सगळे काही काम आवरून झालेले आहे आणि या ठिकाणी मी ना आता आहे ना देवाचे भांडे धुवून घेते. तर तुम्हाला सर्वांना हरतालिकेच्या हार्दिक शुभेच्छा. धुवून झाले आणि इकडे मम्मीने पूजेचे भांडे सगळे पुसून दिसून ठेवले आणि पत्री पूजा धुवून ठेवली. मम्मी, पूजा कुठे ठेवली तुम्ही? इकडे सगळं पूजा बिजा धुवून ठेवलेली, सगळं देवाचं सामान एका ठिकाणी काढलंय आणि दादांनी छान अशा प्रकारे मला आहे ना इथे ना पूजेसाठी फुलोरा बांधून दिलेला आहे. आता मी इथे पुढची पूजा मांडते. पूजा तर आपल्या घरीच आहे आज. माझं किचनमधलं सगळं काम झालं. त्यानंतर मी मस्त ह्या ठिकाणी अशी महादेवाची पिंड व चार सखी अशा बनवून घेतल्या आहे आणि आता पुढची इथं पूजेची मांडणी करते.
तर या ठिकाणी माझी साधी सिंपल तयारी मीच केली होती. फक्त ह्या ताईकडनं मी ना ब्रॉच लावून घेतला.
फायनली ह्या ठिकाणी पूजेची सगळी तयारी झाली आणि गुरुजी देखील येऊन गेले आता आणि बायांची देखील गर्दी होते. आता आम्ही पूजेची तयारी करतोय, बसतोय पूजेला. मी तुम्हाला माझा फायनल लुक दाखवते.
अशी काही होती माझी तयारी. मला काही एवढी तयारी छान करता येत नाही, पण केली मी साधी सिंपल. तर इथे आता आम्ही सर्वजण पूजेला बसून गेलो होतो आणि आता गुरुजींची मंत्रोच्चाराची तयारी चालू होती. तर या ठिकाणी आम्ही सर्वांनी गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे पूजा करून घेतली. अतिशय छान अशा प्रकारे गुरुजींनी पूजा सांगितली व आम्ही ऐकली, कथा ऐकली, पूजा केली.
पुण्याहं दीर्घ आयु अस्तु इति भवन्तः. ओम पुण्यं पुण्याहं दीर्घमायु.
पूजा चालू असताना घरातील वातावरण अगदी असं प्रसन्न असं वाटत होतं. खूप छान वाटत होतं मनाला ज्यावेळी आपल्या घरात पूजा होते आणि पूजा अगदी इतकी शांततेत आणि इतकी छान पद्धतीत पहिल्यांदा झाली माझीवाली. खूप मस्त वाटलं पूजा झाल्यावर आणि गुरुजी इतकी छान शांततेमध्ये पूजा सांगत होते ना, एकदम भारी वाटत होतं.
अक्षजाय नमः, नारजाय नमः, अच्युताय नमः, जनार्दन उपेंद्राय नमः, हरवे नमः, श्रीकृष्णाय नमः, परमऋषी परमात्माय प्राणायाम ऐश्वर्य प्राप्ती उमामहेश्वर देवताय प्रतिवार्षिक विहित हरितालिका भक्तांगेन यथा ध्यानेन.
तर सगळी पूजा झाल्यावर या ठिकाणी आम्ही गणपतीची व दुर्गा मातेची आणि महाकालची आरती करून घेतली. आरती झाल्यानंतर या ठिकाणी आम्ही बायाबायांनी एकमेकींना हळदी कुंकू देऊन घेतला व या ठिकाणी आमची हसी मजाक चालू होती.
इथे गुरुजींना दक्षिणा देऊन घेतली व गुरुजींचा आशीर्वाद घेऊन घेतला. त्यानंतर आम्ही सर्व बाया मिळून एक सेल्फी फोटो घेतला. मग नंतर आम्ही मम्मीने मीने फोटो काढले व माझे काही एक दोन फोटो क्लिक केले.
फायनली या ठिकाणी आमची पूजा झाली आणि सगळ्या बाया चालल्या घरी आता.
संध्याकाळच्या वेळी इथे बायांची यायची तयारी चालू झाली होती. बाया येत होत्या व मला सर्व बायांना हळदी कुंकू देत चालू होतं. मी बायांच्या पाया बिया पडल्या, हळदी कुंकू. मम्मी त्यांची मजाक मस्करी चालू होती, कारण मम्मी त्यांचं व त्या व्हाईट साड्यावाल्या मावशींचं नणंद भाऊजाईचं असं नातं होतं, म्हणून त्यांची मजाक मस्करी चालू होती या ठिकाणी. आणि खूप छान असा दिवस गेला हरतालिकेच्या दिवसाचा.
काय गं? बघा किती गरीब आहे, अशा भेटणार बी नाही तुम्हाला.
बघा लता ताई, पावडर सुद्धा लावलं तोंडाला पावडर.
इथं का?
हा, जमलं तिथं काय करताय सकाळपासून?
हा.
सुद्धा पावडर बघा, कोणा चेहरा दिसतो चांगला, कोणी बी सांगल.
तुम्हाला काय गरज नाही पावडरची, अशा चांगल्या आहे तुम्ही.
हा. आम्ही काळे बी.
म्हणजे ऐन टायमा का हो?
हा, कधी काळे. आमच्याकडे उजेड पडतो, लाईट पडते, तुमच्या नावावर करताय.
फुलोरा का बरं बांधला नाही मग? हा, फुलोरा का बरं बांधला नाही?
हा, अहो जमलंच नाही होता, मी तुम्हाला काय सांगते, जमलंच नाही ना.
या ठिकाणी आम्ही संध्याकाळी 7 वाजेची आरती देखील करून घेतली. एकदम छान असं प्रसन्न वाटत होतं आरती करताना.
आरती ओवाळू आवारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव पनिवर सारं भुजगेंद्रहारं सदा वसंत.
रात्रीच्या वेळेस आम्ही जेवण वगैरे झाल्यानंतर 9 ते रात्री 12 वाजेपर्यंत आम्ही छान अशा प्रकारे जागरण केलं. रात्री आरती केली, भोलेनाथांच्या नावाचा गजर केला व या ठिकाणी आम्ही हरतालिकेचा दिवस संपवला.
मंगलकारी शमशान.